नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नंदुरबार जिल्ह्यात विद्यार्थ्यांचा धोकादायक शालेय प्रवास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिल्यानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील केलखाडी येथे साकव बांधण्याची प्रक्रिया सुरू झालेली नसताना अक्कलकुवा तालुक्यातील डाब ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या माली आंबा येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कराव्या लागणाऱ्या धोकादायक प्रवासाचे सर्वांनी लक्ष वेधले आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. जिल्ह्यात प्रशासन एकीकडे साकवसाठी पैसे नसल्याचं आणि तांत्रिक अडचणींचे रडगाणे गात असताना माली अंबाच्या ग्रामस्थांनी गावाजवळून वाहणाऱ्या वरखडी नदीवर पारंपरिक पद्धतीनं बांबूंचा झुलता पूल तयार करत प्रशासनाला चपराक दिली आहे. या पुलावरून प्रवास करूनही माली आंबाच्या विद्यार्थ्यांना शाळा गाठण्यासाठी पुढे अजून एका ठिकाणी नदीपात्रातून धोकादायक प्रवास करणं भाग पडतं. झोपेचे सोंग घेतलेल्या शासन प्रशासनाला विद्यार्थ्यांचा जीव गेल्यावर जाग येणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात रस्ते आणि पुलाअभावी सत्तर गावे आणि तीनशे सत्तरपेक्षा अधिक पाड्यांतील रहिवाशांना पावसाळ्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. शिक्षण, आरोग्य आणि रोजच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी रस्त्यांअभावी अनेक ठिकाणी आदिवासी बांधवांना पावसाळ्यात थेट नदी नाल्यांमधून धोकादायक प्रवास करावा लागतो. अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी येथे शाळा गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना झाडावरून करावा लागणारा प्रवास उजेडात आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकाराची दखल घेतली. दुसऱ्या दिवशी बांधकाम विभागासह सर्वच पथके केलखाडातील दाखल झाली आहेत. त्यानंतर आजही त्या ठिकाणच्या परिस्थितीत कोणताच फरक पडलेला नाही. नंदुरबार जिल्ह्यात रस्ते आणि पुलाअभावी सत्तर गावे आणि तीनशे सत्तरपेक्षा अधिक पाड्यांतील रहिवाशांना पावसाळ्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अक्कलकुवा तालुक्यातील डाब ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या माली आंबा येथील हे उदाहरण ताजे असतानाच आता पुन्हा अक्कलकुवा तालुक्यातील डाबच्या माली आंबा पाड्यातील विद्यार्थ्यांचा असा शाळेपर्यंतचा जीवघेणा प्रवास समोर आला आहे. या माली आंबाच्या तीन पाड्यांतील एकोणचाळीस विद्यार्थी आणि शंभरहून अधिक बालकांना अंगणवाडी गाठण्यासाठी धोकादायक प्रवास करावा लागतोय. शासन प्रशासनाकडे अनेक वेळा मागणी करूनही कार्यवाही होत नसल्याने गावकऱ्यांनी तीन ते चार ठिकाणी प्रत्येकी दोन हजार रुपये खर्चून बांबूचा आणि दोरीच्या साह्यानं वरखेडी नदीवर झुलता पूल तयार केला आहे. यावरून विद्यार्थ्यांना धोकादायक प्रवास करावा लागत आहे. इतके करूनही शाळेजवळच या विद्यार्थ्यांना वरखेडी नदीत उतरावेच लागते. कमरेइतक्या पाण्यातून त्यांना पुढे जाणे भाग पडते. प्रशासनाकडून त्यांच्या या धोकादायक प्रवासाकडे दुर्लक्ष केले जात आहे. या माली आंबाच्या शाळेत शाळेला दोन ते तीन दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी मिताली सेठ यांनी देखील भेट दिली होती.